आज आपण बनवणार आहोत पटकन होणारी पुरीसोबत खायला बटाट्याची रस्सा भाजी. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी ही बटाट्याची भाजी बनलेली आहे आणि आपण फक्त घरात असणाऱ्या साहित्यामध्ये ही बटाट्याची भाजी बनवली. याला जास्त काही मेहनत नाही आणि पटकन बनवून होते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल. किती छान ही भाजी होते, नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी बटाटे शिजवून साल काढून घेतलेले आहेत. तर तुम्हाला किती बटाट्याची भाजी बनवायची आहे तेवढे बटाटे शिजवून घ्यायचे आणि साल काढून घ्यायचे. काही खडे मसाले घेतले, 2 लवंगा, 2 मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरे. एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, शक्य होईल तेवढा बारीक चिरायचा आहे. एक टोमॅटोची मोठ्या प्युरी करून घेतली आणि कोथिंबीर. आणखीन काय काय साहित्य लागणार आहे ते पुढे पाहूया. त्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घ्यायचे. जे आपण खडे मसाले घेतले ते टाकून घेऊया आणि लगेचच बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. तुम्हाला असा कांदा चिरून घेतलेला आवडत नसेल तर तुम्ही कांद्याची सुद्धा प्युरी करू शकतात. तर इथे आता कांदा आपण चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे तेजपत्ता नव्हता त्यामुळे मी ते कढीपत्ता वापरला आहे. तुमच्याकडे तेजपत्ता असेल तर 1-2 पानं तेजपत्त्याची फोडणीमध्ये टाकून घ्यायची. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि हे सर्व चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा अजिबात आपल्याला कच्चा ठेवायचा नाही. कांदा जेवढा छान भाजेल तेवढी भाजी चांगली बनणार आहे. आता आपला कांदा हलका फुलका भाजून झाला आहे आणि याला लालसर रंगसुद्धा आला आहे. तर असाच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे ती टाकून घेऊया. तर टोमॅटो बारीक करताना याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. पाणी न टाकताच याची व्यवस्थित प्युरी होते, एकदम फाईन प्युरी करून घ्यायची आहे. आता टोमॅटोचा सर्व कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटोचा जेवढा कच्चेपणा निघून जाईल तेवढीच भाजी चांगली बनते. तर हळूहळू याला चांगलं तेल सुटत चालले. टोमॅटोची प्युरी चांगली भाजून घेतली आहे. तर आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. तर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, अर्धा चमचा चटणी टाकून घ्यायची. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपण याच्यामध्ये 2 चिमूट एवढी हळद टाकून घेऊया. पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये पाव चमचा गरम मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर आपण सगळ्यात शेवटी गरम मसाला टाकून घेणार आहोत, त्यामुळे त्याचा फ्लेवर आहे तसा राहतो आणि भाजीला एक वेगळीच चव येते. तर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता याला आणखीन चांगलं तेल सुटायला हवं आणि हा मसाला चांगला भाजला जायला पाहिजे. अजिबात त्याच्यामध्ये कच्चापणा राहायला नको. त्यासाठी आपण 1-2 मिनिटभर हा मसाला असाच भाजून घ्यायचा आहे आणि याला चांगलं तेल सुटू द्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण 1-2 मिनिट असाच हा मसाला शिजवून घेतलेला आहे आणि मस्त सुगंध येतोय. आणि असाच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर अजिबात त्याच्यामध्ये आता कच्चापणा राहिलेला नाही आहे. तुम्हाला दिसत असेल किती चांगलं याला तेल सुटले आणि कलरही सुरेख आलेला आहे.
तर हे पहा, असा चटपटीत मसाला बनवला की बटाट्याची भाजी अप्रतिम होते आणि पुरीसोबत खायला एकदम भन्नाट चवीची लागते. तर मसाला चांगला आपला भाजून झालेला आहे. तर लगेचच साईडला गरम पाणी होण्यासाठी ठेवायचे. आपल्याला याच्यामध्ये थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. तोपर्यंत आपण शिजवून घेतलेले जे बटाटे आहेत ते याच्यामध्ये कुस्करून टाकूया. बटाटा कुस्करून टाकताना खूप बारीक त्याचा भुगा करून टाकायचा नाही, छोटे मोठे तुकडे ठेवायचे आहेत, म्हणजे पुरीसोबत खायला खूप छान लागतात. तर सर्व बटाटा आपण हातानेच आबडधोबड असा बारीक मोठे तुकडे करून टाकून घेतलेला आहे. आता याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर थोडी टाकून घेऊया आणि हे सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. अशी सुद्धा बटाट्याची सुकी भाजी खायला खूप छान लागते. चपातीबरोबर सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकतात, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा ऑफिसच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतात. तर झटपट अशी बटाट्याची ही भाजी सुकीसुद्धा तयार होते. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. तर पाणी चांगलं गरम झालेलं आहे. तर टोमॅटोची प्युरी करून घेतलेली मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा टाकून घ्यायचे. आणि आता तुम्हाला किती याचा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर ही भाजी खूप पातळ नसते, दाटसरच असते. पुरीसोबत खाण्यासाठी ही भाजी आपण खूप पातळ करत नाही. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि थोडीशी दाटसरच भाजी बनवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये एक ग्लास भरून एवढं पाणी मी टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. मीडियम गॅसवरती 3-4 मिनिट याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. मीठ आहे की नाही ते चेक करून पाहायचं. मीठ कमी वाटत असेल तर परत तुम्ही थोडंसं टाकू शकतात. तर आता इथे आपण याला उकळी काढून घेऊया. तर मस्त दाटसर अशी ही बटाट्याची भाजी आपली बनलेली आहे. आणखीन थोडीशी शिजवून घेऊया, म्हणजे याला छान तर्री सुटेल आणि भाजीची थिकनेस आणखीन छान होईल. तर याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. तर पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि तुम्ही पाहत असाल किती छान याला रंग आला आहे आणि तर्रीसुद्धा आलेली आहे. तर आपण बटाट्याची भाजी 3-4 मिनिट चांगली शिजवून घेतली आहे. तर एकदम भारी याचा सुगंध येतोय. तर झटपट आपली इथे पुरीसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, झटपट आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. किती छान याला रंग आला आहे, दाटसरपणा खूप भारी आलेला आहे आणि बनवायला तर किती सोपे आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल.
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहायला मिळतील. तुम्हालासुद्धा नेहमी नेहमी एकाच प्रकारची बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि तुम्ही बनवल्यानंतर ही भाजी कशी झालेली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज बनवतोय आपण चमचमीत झणझणीत चवळी मसाला. बनवायला खूप सोपा आहे आणि कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे एकदम पटकन ही चवळीची भाजी तयार होते आणि वेळही वाचतो. तर कमी वेळेत आपल्याला पटकन ही चवळी बनवायची, तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आणि किती भारी झाले पहा. आपण ना कोणतंही याच्यामध्ये मसाला वगैरे वापरलेला नाही आहे, ना खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, तरीसुद्धा एकदम थिकनेस छान आली आणि चवळी तर काय भारी शिजली हे पहा. एकदम मौसूद अशी चवळी शिजली आहे. आणि रोज रोज वांगं, बटाटा, शेवग्याची शेंग किंवा वरण भात हे सुद्धा सर्व खाऊन खाऊन कंटाळा येतो. असं वाटतं काहीतरी चमचमीत झणझणीत खायला हवं, हो की नाही? त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने चवळी मसाला नक्की बनवून पहा किंवा मूग मटकीची उसळ सेम अशाच पद्धतीने बनवली ते सुद्धा अप्रतिम होतात. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपल्याला चवळी भिजवून घ्यायची. तर मी रात्रीच एक वाटी चवळी भिजत ठेवलेली, तर मस्त चवळी भिजून तयार झाली. याच्यामधलं सर्व मी पाणी काढून घेतले आणि चवळी पहा रात्रभर भिजवल्यामुळे खूप चांगली भिजली गेली. आता चवळी मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. त्यासाठी छोटे 2 कांदे होते ते मी बारीक चिरून घेतलेत. मोठा एक असेल तर बारीक चिरून घ्या, एकच वापरला तरी चालेल. भरपूर सारा ठेचलेला लसूण घेतला आहे, 2 तेजपत्त्याची पानं, एक चक्रीफूल आणि थोडा दालचिनीचा तुकडा, एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आहे. याची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची, बाकी सर्व साहित्य तसंच टाकणार आहोत. तर मी प्युरी बनवून घेतली. आता आपण फोडणी करून घेऊया. कुकरमध्ये 2 पळी तेल टाकून घ्यायचं, पाव चमचा जिरे, खडे मसाले, याच्याऐवजी तुमच्याकडे दुसरे खडे मसाले असेल तर ते 1-2 वापरले तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण भरपूर सारा ठेचलेला लसूण टाकायचा, यामुळे खूप छान चवळी मसाला तयार होतो, स्वाद खूप छान लागतो. तर असाच जाडसर ठेचून टाकायचा. आता हा सर्व लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा, कच्चा राहू द्यायचा नाही आहे लसूण. लसूण छान लाल झाला की त्याचा अर्क सर्व तेलामध्ये उतरतो आणि भाजीला एक वेगळाच स्वाद येतो. तर हे पहा छान आपला लसूण लालसर झाला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया.
तर सर्व कांदा मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता थोड्या वेळासाठी हा कांदा आपण परतवून घेऊया. आणि थोड्या वेळ कांदा चांगला परतवून घेतला आहे. हलका फुलका याला गुलाबीसा रंग आला आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून ते सुद्धा परतवून घेऊया. म्हणजे कांद्याबरोबर आलं लसूणची पेस्टसुद्धा चांगली परतवून होईल, चांगली भाजली जाईल. तर हे पहा, मस्त आपलं कांदा चांगला भाजून झाला आहे. थोड्या वेळाने आता याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकूया. तर एक मोठा टोमॅटो मी मिक्सरवरती पाणी न टाकता बारीक करून घेतला आहे. आता ही सर्व प्युरी आपण टोमॅटोची कांद्यामध्ये टाकून हे सर्व चांगलं परतवून घ्यायचं आहे. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत हे थोडा वेळ परतवून घेऊया. तर टोमॅटोसुद्धा मिश्रण आपण चांगलं परतवून घेतले आणि चांगलं याला तेल सुटलेलं आहे. टोमॅटोचा कच्चेपणा सर्व निघून गेला आहे आणि मस्त आता प्युरीसुद्धा भाजून झाली. याच्यामध्ये मसाले टाकूया. तर मी ते 2 छोटे चमचे चटणी टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. थोडीशी हळद टाकूया, पाव चमचा छोटा धना पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडासा सब्जी मसाला टाकला. तुमच्याकडे जे मसाले असेल ते टाकू शकतात, जसं की किचन किंग मसाला असेल, मटन मसाला, चिकन मसाला, जो कोणता मसाला असेल तो वापरला तरीसुद्धा भाजी खूपच छान होणार आहे. सर्व चांगलं परतवून घेतले आणि मस्त सुगंध येतोय एकदम भारी. आता याच्यामध्ये छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि ती सुद्धा आता चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. आता हे सर्व चांगलं मिक्स केले आणि मस्त चमचमीत असा आपला इथे मसाला बनवून तयार झाला आहे. अप्रतिम असा सुगंध सुटलेला आहे. कोणतंही आपण वाटण वापरलेलं नाही आहे. तर हे पहा, कलरही खूप छान आला आहे. आता आपण भिजवून घेतलेले चवळी सर्व याच्यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मसाल्यामध्ये चवळी मिक्स करून घेऊया. आणि आपण ही चवळी मसाला थोडासा रस्सा बनवतो याचा. ज्यांना कोणाला सुकी भाजी आवडत असेल त्यांनी सुकी बनवली तरी चालेल किंवा मग रस्सा भाजी बनवली तरीसुद्धा खूप छान होणार आहे. तर मस्त कलर आलाय पहा, एकदम चमचमीत आत्ताच ही चवळी मसाला दिसतोय. आणखीन आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये आता गरम पाणी टाकून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी करून घेतलेली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून चवळीमध्ये टाकून घेतले आणि पाणी गरमच टाकायचे, त्यामुळे आपली चवळी मसाला आहे तशी एकदम चविष्ट होणार आहे. कारण सर्व फोडणी गरम असते, त्यामुळे त्यामध्ये गार पाणी टाकलं तर सर्व चव बिघडते आणि म्हणावं तेवढी भाजी चविष्ट बनत नाही. तरी ते मी 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी टाकून घेतले आणि 5 शिट्ट्या मोठ्या गॅसवरती करून घ्यायचे. तर कुकरचं झाकण लावून घेतलं आणि 5 शिट्ट्या मोठ्या गॅसवरती करून घेतलेत. आणि हे पहा, थोड्या वेळाने कुकर व्यवस्थित थंड होऊ द्यायचा आणि मग झाकण खोलून पाहायचं. एकदम घमघमाट सुटलेला आहे चवळी मसाल्याचा. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर एकदम भन्नाट आपली चवळी मसाला तयार झाली. कोणतीही पातळ रस्साभाजी बनवायची असेल ना, त्यामध्ये गरमच पाणी टाकायचं, त्यामुळे भाजीची चव बिघडत नाही. नेहमी मी पातळ भाजी बनवताना ही टिप सांगत असते. आणि पहा चवळी किती भारी शिजली आहे, मी अगोदरसुद्धा दाखवलेलं आहे. 5 शिट्ट्यांमध्ये चांगली चवळी शिजली जाते. जर नाही शिजली तर आणखीन 1-2 शिट्ट्या करून घेऊ शकतात. आता आपण हे चवळी मसाला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर दिसतोय ना एकदम भारी. तर नक्की तुम्हीसुद्धा एकदा करून पहा. आणि रोज रोज वांगं, बटाटा, शेवग्याची शेंग, मेथी, शेपू या सर्व भाज्या खाऊन खाऊन आणि बनवूनसुद्धा खूप कंटाळा येतो. हो ना, तुम्हालासुद्धा येत असेल तर तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने चवळी मसाला बनवून पहा. आणि कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर हे पहा, सर्व मी इथे चवळी मसाला प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आणि बऱ्याच वेळेस आपल्याला दोन दोन भाज्या बनवायचा खूप कंटाळा येतो. सुकी भाजी वेगळी बनवायची, पातळ भाजी वेगळी बनवायची, हो की नाही? त्यावेळेस तुम्ही अशी एकच रस्सा भाजी बनवली तरीसुद्धा चालते. आपल्याला चपाती, भात, भाकरीसोबत सहज खाता येते. तर आपल्या इथे चवळी मसाला बनवून तयार आहे. याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आणि ही भाजी तुम्ही मिस्टरांच्या डब्यामध्ये सुद्धा बनवून देऊ शकतात. सकाळी घाई गडबडीमध्ये कमी वेळेत पटकन तयार होते आणि कुकरमध्ये बनवल्यामुळे वेळही वाचतो. तर झटपट आपली इथे चवळी मसाला चमचमीत झणझणीत तयार झालेला आहे. दिसतोय ना एकदम भारी. दिसायला जेवढा भारी दिसतोय खायलासुद्धा तेवढ्याच भन्नाट चवीचा चवळी मसाला तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण रोजच्या रोज शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ अपलोड करत असतो, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि कालसुद्धा आपण कारल्याचे काप याची रेसिपी अपलोड केली आहे, तुम्ही पाहिले नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. अशाच रोज रोज नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. आज आपण बनवतोय गावरान पद्धतीचं झणझणीत मुगाचं कालवण, तेही अगदी 15 मिनिटांमध्ये. भाजीला काही नसेल तेव्हा असं तुम्ही मुगाची भाजी बनवू शकतात. घरामध्ये कोणाला विचारलं भाजी काय बनवायची, काही कर म्हणतात. 4 जणांचे 4 पदार्थ असतात, हे बनव ते बनव. त्यापेक्षा जेव्हा भाजी नसेल तेव्हा असं ना मुगाची भाजी बनवायची, सर्वांना खूप खूप आवडेल एवढी भन्नाट चवीची ही मुगाची रस्सा भाजी तयार होते. तर चला आपण सुद्धा बनवायला सुरुवात करूया. एकदम सोप्या पद्धतीने, कोणतीही याच्यामध्ये जास्त मेहनत नाही आहे, वाटण करायचं नाही आहे, तरीसुद्धा एकदम चविष्ट अशी मुगाची ही भाजी होते.
आणि तुम्ही पाहू शकतात किती भारी झाली आहे. गरमागरम चपाती, भाकरी, भातासोबत अप्रतिम लागते. तुम्ही कशासोबतही खाऊ शकतात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मूग लागणार आहे. तर इथे मी एक वाटी मूग घेतलेत. तर हे काळे आणि हिरवे असे मिक्स मूग आहेत. दोन प्रकारचे असतात, फक्त हिरवेसुद्धा असतात किंवा फक्त असे काळे हिरवे मिक्स असतात. तर मी आणतानाच पॅकेटमध्ये हे असे होते, मी मिक्स केलेले नाही आहेत दोन्ही, हे असतानाच असे होते. तर हे मूग आता आपल्याला भाजून घ्यायचे. तर एक वाटी मूग घेतलेत, त्यामध्ये खडे वगैरे आहेत की नाही ते पाहायचे. मुगामध्ये म्हणजे कडधान्यांमध्ये काही वेळेस असं होतं की खडा असतो आणि त्याच्या कलरमुळे तो दिसत नाही, तर व्यवस्थित बघून घ्यायचं. आता आपण हे मूग भाजून घेऊया. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि 3 ते 4 मिनिट हे मूग चांगले खमंग भाजायचे. आता मुगाचा कलर असा असल्यामुळे समजत नाही की ते मूग भाजलेत की नाही. तर जेव्हा सुगंध येईल ना मुगाचा तेव्हा समजून जायचं की मूग चांगले भाजलेत आणि काळे चट्टेसुद्धा पडतात, त्यावेळेससुद्धा समजतं की मूग आपले चांगले भाजलेले आहेत. तर हे पहा, तुम्हाला जवळून दाखवते मी. असे छोटे छोटे ना काळे चट्टे पडतात तेव्हा समजायचे की मूग चांगले भाजलेत आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो मुगाचा. खमंग असे मूग आपले भाजून झालेत. आता प्लेटमध्ये हे मूग आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण हिरवी मिरची भाजून घेऊया. तर मी ते 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेत आणि त्यासुद्धा काळे डाग पडेपर्यंत हिरव्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. म्हणजे कालवण चरचरीत लागत नाही, तिखट असं जास्त लागत नाही, खूप छान भाजी होते. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. एक वाटी मुगासाठी मी ते 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेत आणि या मिरच्या तिखट आहेत. अशा मिरच्या भाजून घ्यायच्या काळे डाग पडेपर्यंत मी तुम्हाला जवळून दाखवते. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या मिरच्या भाजल्या ना भाजीला चवसुद्धा खूप चांगले लागते, मिरचट मिरचट अशी भाजी लागत नाही. आता याच्यामध्ये भरपूर सारा लसूण टाकायचा आणि मिरच्या थंड झाल्या की जाडसर ठेचून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून करू शकतात किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकतात. तर भरपूर लसूण टाकायचा म्हणजे भाजी एकच नंबर बनते. आता आपण जे मूग भाजून घेतले ते शिजायला ठेवूया. तोपर्यंत मिरचीसुद्धा थंड होते. तर मूग एक दोनदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर 1-1.5 ग्लास पाणी टाकायचं आणि मोठ्या गॅसवरती 4-5 शिट्ट्या करून घ्यायचे. काही वेळेस कडधान्य पटकन शिजतात तर काहींना वेळ लागतो. तुम्हीसुद्धा मूग जर 4 शिट्ट्यामध्ये शिजले नाही तर थोडंसं आणखीन गरम पाणी टाकायचं, अर्धा एक पेला, आणि परत एक शिट्टी करून घ्यायची, म्हणजे मूग चांगले मऊसूद शिजले जातात. तर मूग आपण शिजायला ठेवूया. तर आपले इथे मूगसुद्धा शिजून झालेत. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. तर कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकायचं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी छान फुटू द्यायची. तर इथे कुकरसुद्धा थंड झाला आहे. मी कुकरचं झाकण काढून घेतले. तुम्हाला जवळून दाखवते किती छान मऊसूद असे 5 शिट्टीमध्ये हे मूग शिजलेले आहेत. तर असे हे मऊसूद शिजवून घ्यायचे. तर हे पहा, छान हे फुटेपर्यंत मूग शिजलेत, दाबायची सुद्धा गरज नाही, व्यवस्थित ते मऊ शिजलेत. तर मोहरी तडतडली की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊया आणि आपण जे लसूण आणि मिरचीचं जाडसर वाटण करून घेतले ते याच्यामध्ये टाकून ते सुद्धा परतवून घेऊया. तर सर्व मिरचीचं वाटण मी तेलात टाकून घेतले. आता हे चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर लसूण आणि मिरची छान खमंग भाजायची. फोडणी चांगली बसली भाजीला की भाज्या अप्रतिम बनतात. आणि तुम्हाला जर हिरव्या मिरचीतली भाजी आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरूनसुद्धा ही भाजी अशी सेम बनवू शकतात. मूग शिजवून घ्यायचे आणि आपण जिथे हिरवी मिरची वापरली तिथे फक्त तुम्ही लाल तिखट टाकू शकतात. फोडणीला जिरे, मोहरी, कढीपत्ता, टमॅटो आणि लाल मिरची वगैरे असं मसाले टाकूनसुद्धा बनवू शकतात. तर मिरचीचं वाटण भाजून घेतलं, त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेतला आहे. आता याच्यामध्ये एक टमॅटो बारीक चिरून तो सुद्धा टाकून घेऊया. तर टमॅटो मी इथे फोडणीमध्ये टाकला आहे. तुम्ही हवं तर मूग शिजतानासुद्धा टमॅटो टाकू शकतात. आता टमॅटोसुद्धा थोड्या वेळासाठी आपण परतवून घेऊया. मस्त एकदम भारी खमंग असा फोडणीचा सुगंध येतोय. तर सर्व वाटण चांगलं भाजूया. तर आपण ना इथे साईडला मूगसुद्धा थोडेसे मॅश करून घेऊया, म्हणजे आपली भाजी दाटसर होईल. तर मी मूग मॅश करून घेतलेत. आता साईडलाच पाणी गरम करायला ठेवायचे आपल्याला. आणि आपण हे मुगाचे कालवण बनवतोय. अगदी आपल्याला भात, चपाती, भाकरीसोबत खाता येईल असं आपण थोडासा रस्सा बनवणार आहोत. तर फोडणीमध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता, जसं की गरम मसाला असेल, किचन किंग मसाला किंवा मॅगी मसाला, जो मसाला तुम्ही वापरत असाल तो टाकू शकतात. सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आपलं पाणीसुद्धा गरम झाले, ते मी मुगामध्ये टाकून घेतले आणि सर्व एकजीव करून घेतले. तर मूग व्यवस्थित मूग आणि पाणी चांगलं मिक्स केले. आता फोडणीमध्ये हे मूग टाकून घेऊया. आता फोडणीमध्ये एक चमचा मूग मी टाकून घेतले. सर्व जर एकदम कुकरमधून टाकलं तर अंगावर फोडणीचं तेल उडण्याची शक्यता असते, कारण फोडणी गरम असते. त्यामुळे अगोदर थोडंसं मिश्रण टाकायचं, म्हणजे त्याचं टेम्परेचर थोडं कमी होतं. आणि राहिलेलं सर्व मग आपण आता इथे मूग टाकून घेतलेत. तर तुम्हाला किती रस्सा भाजी बनवायची त्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे. तर खूप पातळ नाही किंवा खूप घट्टही नाही, मीडियम असं आपण हे मुगाचं कालवण करतोय. आता कमी गॅसवरती आपण 3-4 मिनिट हे शिजवून घेऊया. तसं तर मूग आपले शिजलेले आहेत, जास्त वेळ आता शिजवण्याची गरज नाही. फक्त 3-4 मिनिट याला उकळी काढून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. आणि आता 3 ते 4 मिनिट आपण हे मुगाचं कालवण शिजवून घेऊया. एकदम भारी झालेलं आहे. घरभर मुगाच्या कालवणाचा सुगंध पसरलेला आहे. खरंच एकच नंबर हे कालवण होतं. तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा, केव्हा असं बनवलं नसेल तर.
तर हे पहा, आता तुम्हाला जर रस्सा असाच हवा असेल तर तुम्ही असं बनवू शकतात, पण मी याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. त्यामुळे काय होतं की भाजीला थोडासा दाटसरपणा येतो आणि खायलासुद्धा भाजी छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाकू शकतात, नसेल आवडत नाही टाकला तरीसुद्धा चालेल. तर मोठा चमचा आहे पोहे खायच्या चमच्याने म्हणाल तर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतले. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. यामुळे कालवणाला थोडासा दाटसरपणा येतो आणि कालवणसुद्धा चवीला चांगलं लागतं. आता हे सगळं चांगलं मिक्स केलेलं आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट टाकायचा नसेल तर व्यवस्थित मूग मऊसूद शिजवून घ्या आणि चांगले मॅश करून घ्या. त्यामुळे काय होईल की मुगाचं कालवण दाटसर होईल, एक थिकनेस त्याला चांगली येईल. आणि काही भाज्या अशा असतात की जेवढ्या साध्या सिंपल पद्धतीने बनवल ना तेवढ्या एकदम भारी बनतात. तर आपलीसुद्धा मुगाची भाजी इथे बनवून तयार झाली आहे. मी इथे बाउलमध्ये सर्व भाजी काढून घेतले, पाहू शकतात किती भारी दिसते. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा आणि कशी वाटली ही रेसिपी ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि रोज रोज अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअरसुद्धा करा आणि अशाच रोज रोज घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहत राहा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.